खूप खूप वर्षांपूर्वी एका मोठ्या हिरव्या जंगलाच्या काठाशी एक झाड होतं. त्या झाडावर एक खट्याळ पण खूप हुशार माकड राहत होतं. तो दिवसभर झाडावर उड्या मारायचा, गाणी म्हणायचा आणि गोड गोड फळं खायचा. ते झाड नदीच्या अगदी जवळ होतं. नदीत एक मगर राहत होती. एके दिवशी मगर दमलेली नदीकाठी आली. माकडाने तिला पाहिलं आणि म्हणाला, अरे मगर मावशी, तू इतकी थकलेली का दिसतेस? ये, ही गोड फळं खा. मगरनी ती फळं खाल्ली आणि म्हणाली, अरे वा, किती गोड आहेत ही. मी कधी अशी फळं खाल्ली नव्हती. त्या दिवसापासून मगर रोज झाडाजवळ यायला लागली. माकड तिला रोज फळं देई. दोघेही चांगले मित्र बनले. माकड आपल्या झाडावरील गोष्टी सांगत असे आणि मगर नदीतील गोष्टी सांगत असे. एक दिवस मगर आपल्या घरी गेली आणि आपल्या बायकोला ती गोड फळं खाऊ घातली. मगरीची बायको म्हणाली, ही फळं तर खूपच चविष्ट आहेत, कुठून आणलीस? मगर म्हणाली, एका झाडावर एक माकड राहतो, तो माझा मित्र आहे, तोच मला ही फळं देतो. हे ऐकून मगरीच्या बायकोच्या मनात लोभ शिरला. ती म्हणाली, जर ही फळं इतकी गोड असतील तर त्या माकडाचं हृदय तर नक्कीच गोड असेल, मला ते खायचं आहे. मगर घाबरली. ती म्हणाली, अगं तू माझा मित्र आहे, मी त्याला कसं देऊ? पण मगरीची बायको रडू लागली आणि म्हणाली, जर तू मला त्याचं हृदय आणलं नाहीस तर मी तुझ्याशी बोलणार नाही. मगरीने मनाशी विचार केला, बायकोला रागवणं ठीक नाही, पण माझ्या मित्राला फसवणं ही चूक आहे. शेवटी तिने माकडाला फसवायचं ठरवलं. ती झाडाजवळ गेली आणि म्हणाली, मित्रा, माझी बायको तुला भेटायला बोलवती आहे. ती म्हणते माकड किती गोड फळं देतो, त्याला एकदा भेटायला हवं. चल माझ्या पाठीवर बस, आपण आमच्या घरी जाऊया. माकड आनंदाने म्हणाला, अरे वा, मी कधी नदीच्या पलीकडे गेलोच नाही, चला जाऊया. तो मगरीच्या पाठीवर बसला. मगर नदीत पोहत सुटली. थोड्या वेळाने मगर म्हणाली, मित्रा, खरं सांगते, माझी बायको तुझं हृदय खायला इच्छिते. माकड दचकलं, पण तो चतुर होता. तो म्हणाला, अरे बापरे, तू आधी का नाही सांगितलंस? माझा हृदय तर मी झाडावर ठेवून आलोय, चला परत घेऊन येऊ. मगर भोळेपणाने परत वळली. झाडाजवळ पोहोचल्याबरोबर माकड झटपट वर चढला आणि ओरडला, अरे मूर्ख मगर, कोणाचं हृदय शरीरापासून वेगळं ठेवता येतं का? तू मला फसवायला आलास. जा आता, मी पुन्हा तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. मगर लाजली. तिला आपली चूक समजली. शिकवण: लोभ आणि खोटेपणा आपल्याला नेहमी नुकसानच करतात. खरी बुद्धी आणि चातुर्य संकटाच्या वेळी उपयोगी पडतात.